बायोमीचं काम कसं असतं की जसं आई मुलाला हाताला धरून चालवायला शिकवते, त्याप्रमाणे बायोकडे बायोमीकडे तुम्ही शेतकरी गेला तर ते सगळं प्रॉपर पहिल्या दिवसापासून तुम्हाला सगळं त्याचं माहिती दिली जाते. ते काही कधी कंटाळत नाही, काही हे करत नाही आहेत, सगळ्या तुमच्या शंकाचं निरसन केलं जातं.
अगदी खरंय. बायोमी शेतकऱ्यांना पिकाच्या लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत मार्गदर्शन करते. या सगळ्या प्रोसेसमध्ये बायोमी शेतकऱ्यांच्या सतत सोबत असते.
नमस्कार, मी सुरेश नलावडे. इथे मी श्रीगोंद्यामध्ये ही मी शेती मी आणि माझे बंधू विक्रम कवडे यांनी शेती ख शेती त्या घेतली होती. शेतीकडे वळत जात असताना मी काही जैविक शेतीबद्दल माहिती काढत होतो, कारण जैविक हे आजच्या आणि आपला म्हणजे सगळ्याच आपल्या पुढचं भावी आयुष्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं हे आहे, टप्पा आहे हा. आणि सर्व शेतकऱ्यांनी तो जैविक शेतीकडे वळाले तर पूर्णपणे सर्वांचं आरोग्य, सर्वांच्या सगळ्या गोष्टी, पिकाची जो उत्पन्नाची वाढ वगैरे सगळ्या प्रकारे चांगली होत होते. जैविक शेती म्हणजे खूप काही क किचकट काम आहे आणि काय आहे, पण बायोमीने एवढं ते सोप्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी करून दिलेलं आहे की तुम्ही प्रत्येक त्यांच्या मूळ मूळ वाढीसाठी वेगळं आहे, पा पाण्याची ग्रोथ व्हावी, फळांची ग्रोथ व्हावी, ह्याच्याकरता प्रत्येक टप्प्यामध्ये संशोधन करून सरांनी त्याच्यावरती सोल्युशन काढून दिलेलं आहे.
आले पिकाचा फुटवा आणि स्टंप चांगला वाढवण्यासाठी बायोमीचे ड्रेंचिंग स्पेशल, फॉलिअर स्पेशल सुरुवातीपासून वापरावे. यामुळे आल्याच्या पांढऱ्या मुळ्या वाढण्यास मदत होते. प्रगतशील शेतकरी नलावडे बायोमीचं मार्गदर्शन घेऊन आल्याबरोबरच इतर विविध पिकंसुद्धा घेत असतात.
माझ्या शेतामध्ये सर डाळिंब जवळजवळ पाच एकर आहे, पाच एकर केशर आंबा आहे, जांभूळ शेती आहे, शेवगा आहे, ऊस आहे दोन तीन एकर. पुढे आता मी कांदा, आता पावसाळी कांदा गुलब्या म्हणतात तो, आता त्याची लागवड करतोय. मी पूर्णपणे ठरवलं की एक एकर पूर्णपणे बायोमीच्या त्याच्यावरती सहकार्याने तो करायचा आहे.
आज अनेक शेतकरी सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्याशी जोडले जात आहेत. त्यांच्या पिकांवरील सर्व समस्या आणि त्यावरील उपाय जाणून घेत आहेत.
बायोमीचंच एक ब्रीदवाक्य आहे, ते मला खूप कॅची वाटलं होतं, माती जिवंत तर शेती जिवंत. आता माझ्या प्लॉटचं बघाल तर मी हा जो प्लॉट आपण बघताय त्याच्यामध्ये पूर्णपणे माती अशी कडक झाली होती, भुसभुशीतपणा अजिबात त्यातून राहिला नव्हता. पण जसे जसे मी डेव्हलपमेंट होत गेली, पंधरा वीस दिवसानंतर आता चक्क एवढी माती एवढी सॉफ्ट आहे की नाही, सहा महिन्यापूर्वी वाटलं होतं की एवढी आपली माती भुसभुशीत असू शकते.
काष्टीचे सुरेश नलावडे आणि अशा कित्येक नवख्या शेतकऱ्यांचा बायोमीने आत्मविश्वास वाढवला आहे.
की जर तुमची माती चांगली असेल तर तुमची शेती जिवंत राहते, तर जर पुढचं तुमचं सगळं पीक अवलंबून आहे.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.